लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झालाय. बोर्डाकडून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत निकालाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. तर दुपारी एक वाजल्यापासून विद्यार्थ्यांना अधिकृत वेबसाईटवर निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. यंदा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के इतका लागलेला आहे. यंदा देखील निकालात कोकण विभागानं बाजी मारली आहे. एक्क्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के निकालासह कोकण विभाग अव्वल ठरलेला आहे. तर एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यासह Mumbai विभाग नेहमीप्रमाणे तळाशी आहे. यंदा देखील बारावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मुली उत्तीर्ण झालेल्या आहेत, तर मुलांच्या निकालाची टक्केवारी एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के इतकी आहे. कोकण विभागाचा सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के इतका निकाल लागलाय. पुणे चौऱ्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के, कोल्हापूर चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के, अमरावती त्र्याण्णव टक्के, छत्रपती संभाजीनगर चौऱ्याण्णव पूर्णांक आठ, नाशिक चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर, लातूर ब्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के, नागपूर त्र्याण्णव पूर्णांक बारा टक्के, Mumbai एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के. Bureau report, Nashik news, Nashik.